शिवाजीराव अढळराव पाटील हे खासदार पाहिजेत.
आम्हाला शिवाजीराव अढळराव पाटीलच खासदार पाहिजे.
जे आधीचे खासदार होते अमोल कोल्हे, हे आमच्या धामारी गावामध्ये एकदाही आले नाही.
मतदारसंघात दिसलेच नाही, कामही नाही, कोणाला भेटले नाही, कोणता फोन सुद्धा घेतला नाही. आम्ही दहा दहा वेळा निवेदन घेऊन ऑफिसला गेलो, त्यांचे पीए म्हणते साहेब, पीए म्हणते साहेब आमचे शूटिंगला आहे, साहेब फोन घेऊ शकत नाही. अरे तुम्हाला शूटिंगच करायची होती तर उभंच काय राहायचं, तिकडे शूटिंग करायची ना. आमचे दादांनी तरी आमचे कामे मार्गी लावली असती.
शिवाजीराव अढळराव पाटील हे कामाचे माणूस आहेत. त्याचप्रमाणे ते गोरगरिबांचे कैवारी आहेत. कधीही त्यांना रात्री अपरात्री कधीही फोन करा, ते सर्वांचा फोन घेतात व जी जी कामं सांगतील ते शिवाजीराव अढळराव पाटील हे दुसऱ्या मिनिटाला कामं करतात. धामारीला आता आमच्या इथे टँकर चालू आहे, त्याबद्दल सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. टँकर चालू करण्यासाठी शासन चाल ढकल करत होतं, परंतु आम्ही पहिल्यांदा कोल्हे साहेबांना फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी एकही फोन के-, उचलला नाही. आणि आम्ही आढळराव पाटलांना फोन केल्याच्या नंतर दुसऱ्या मिनिटाला त्यांनी फोन उचलून तहसीलदार साहेबांना सांगून, प्रांत साहेबांना सांगून लगेच दुसऱ्या दिवशी आमची कागदपत्र नंतर गेली आणि टँकर चालू झाला.
आपले दादा शिवाजी दादा पॉवरफुल.